Audio Jungle. Audio Jungle.
Ladki Bahin Rakshabandhan सोहळ्यानिमित्तानं सर्व माता भगिनींना साड्यांचे वाटप. संगमनेर ST stand येथे शिवभक्त गुंजाळवाडी येथील काशी विश्वेश्वर देवस्थानचे मठाधिपती बन्सी महाराज गुंजाळ यांच्या संकल्पनेतून अनाथ माता भगिनींना राखींसह साडी वाटप करण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. संगमनेर पंचायत समिती उपाध्यक्ष नवनाथ आरगडे, सुकेवाडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच योगिता सातपुते, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, हरिश्चंद्र पाणीपुरवठा संस्थेचे उपाध्यक्ष व सुकेवाडीचे उपसरपंच सुभाषराव कुटे, 18 पगड जाती संघटनेचे संस्थापक रमेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ माने, सुकेवाडी तंटामुक्तीचे उपाध्यक्ष विलासराव कुटे, त्याचप्रमाणे पत्रकार भारत पडवळ, विठ्ठल गुंजाळ, मेजर रोहम, वसंतभाऊ गुंजाळ, तंटामुक्तीचे अध्यक्ष गुंजाळवाडी, काशी विश्वेश्वर देवस्थानचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ गुंजाळवाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनेल मार्गदर्शक संदीप सातपुते, सहप्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
काशी विश्वेश्वर देवस्थान, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. लाडकी बहीण रक्षाबंधन सोहळा हे कल्पना सिद्धीला नेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी व आमचे नरेंद्र महाराज सरपंच, गुंजाळवाडी गावचे लोकनियुक्त, तसेच वसंतभाऊ गुंजाळ आणि विविध प्रकारचे सर्व उपसभापती वगैरे सर्वांची प्रेरणा आहे. आणि ही जास्त करून प्रेरणा आमचे विलास गायकवाड, विलास कुटे, सुभाष कुटे यांनी एका ठिकाणी येऊन मत मांडलं की बाबा, 10,000 रुपये तुम्ही जर समजा कॅश क्रेडिट काढून करत असाल तर ऋण काढून सण करू नका. यावर्षी माझ्या कल्पना त्यांची सिद्धीला नेण्यासाठी मी विविध प्रकारचे औषधं तयार करत असताना 150 बाजूला ठेवून त्यामध्ये 19,115 रुपये निघले. 115 डबड्यामध्ये शिल्लक ठेवले. 19,000चं या ठिकाणी साडी वाटप करून आणि तुमचं सर्वांचं मनोगत राखलं आणि माझ्या माता भगिनींना जो सख्या भावाचं प्रेम या माझ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि हे सदैव मिळावं. तसेच आम्ही तीर्थराज त्र्यंबकेश्वरला अनाथ नाही, सर्व दिंड्या येणाऱ्या 1677 दिंड्यांना माझ्या ग्रामस्थांमार्फत, माझ्या तालुक्यामार्फत पोहे वाटप, चहा वाटप, खिचडी वाटप आणि गोळी औषध हेही त्या ठिकाणी आम्ही साजरं करतो. आणि ज्ञानदानाचं कार्य करून मला कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खत न मारता, खत पाणी न घालता श्रद्धेला आम्ही मानतो आणि या ठिकाणी गोरगरिबांसाठी सेवा करायला संधी मिळाली. ही तुमची मायबापांची सर्वांची कृपा, हे तालुक्याचं भूषण आहे. म्हणून सर्व ग्रामस्थांचे, आमचे रमेश भाऊ, विलास कुटे, सुभाष कुटे, बडजनाना वगैरे, गुलेवाडी, गुंजवाडी, सुकेवाडी सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, सभापती, उपसभापती व या ठिकाणचे पोलीस प्रशासन सर्व हजर आहे. सर्वांचं मी अभिनंदन करतो. तुमची सर्वांची प्रेरणा माझ्या पाठीशी राहील आणि असंच सत्कार्य करायला संधी मिळेल एवढी अपेक्षा. ओम नमः शिवाय.
आज या ठिकाणी लाडकी बहीण रक्षाबंधन योजना सोहळा या ठिकाणी आपले काशी विश्वेश्वर मठाचे मठाधिपती, गुंजाळवाडी गावचे निस्सीम थोर शिवभक्त हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ यांच्या संकल्पनेतून, तसेच गुंजाळवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच आमचे मित्र नरेंद्र भाऊ गुंजाळ यांच्या प्रेरणेनं गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मागच्या वर्षी या ठिकाणी रक्षाबंधन लाडकी बहीण सोहळा साडेवाटप करून या ठिकाणी संपन्न केला होता.
सोहळा
ह्याही वर्षी गुंजाळवाडी गावचे धार्मिक क्षेत्रातील योगगुरू बन्सी महाराज गुंजाळ यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या सुकेवाडी गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच योगिताताई सातपुते, तसेच 18 पगड समाज नेतेचे नेते आमचे मित्र रमेश भाऊ गायकवाड, तसेच सुकेवाडी गावचे उपसरपंच सुभाषराव कुटे, पत्रकार भारतजी पडवळ, तसेच विठ्ठल भाऊ गुंजाळ, रंगनाथजी माने, गुलेवाडी गावचे माजी उपसरपंच भाऊसाहेब सातपुते, अनेक जण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. सर्वांचं मी आपल्या उपस्थितीबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी या ठिकाणी मागच्या वर्षीसुद्धा बन्सी महाराज गुंजाळ यांनी ज्या आपल्या अनाथ ह्या दत्त मंदिरापाशी ज्या बसलेल्या माता भगिनी असेल त्यांना ह्याही वर्षी रक्षाबंधन या ठिकाणी लाडकी बहीण साडी वाटप सोहळा या ठिकाणी त्यांनी संपन्न केला. आणि निश्चित महाराजांचं कार्य हे प्रेरणादायक असतं. महाराजांचं या ठिकाणी पत्नी छत्र हरपल्यानंतर महाराजांनी दीनदुबळे महिला असतील, सर्व माता भगिनी असतील, पुरुष असेल, यांचं सेवा करण्याचं व्रत महाराजांनी अंगीकारलं. तीन शिरेसा हात तया माझे दंडवत काखे पुळे स्वान, या दत्त महाराजांच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये याही वर्षी बन्सी महाराज गुंजाळ यांनी हा सोहळा घडून आणला. आणि निश्चित हा सोहळा घडून आणण्यासाठी त्यांना जे 2 रुपये मिळतात त्यातून ते या ठिकाणी ती पुंजी साठवून जे उरलेली जी रक्कम असती ते समाजासाठी आणि या माता भगिनीसाठी ते नेहमी खर्च करतात. निश्चित महाराजांचं कार्य हे प्रेरणादायक आहे आणि शंकर भगवानाची सेवा करून ते या ठिकाणी दरवर्षी मागच्या वर्षीच त्यांनी सुद्धा या ठिकाणी या दत्त मंदिरातले सर्व माता भगिनी असेल त्यांना मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी या ठिकाणी साड्या असतील, लुगडे असेल, सर्व देऊन या ठिकाणी संपन्न सोहळा केला. निश्चित महाराज आपलं कार्य महान आहे. तुमच्या कार्याला आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीनं असंच तुमच्या हातून भगवंताचं कार्य, समाजाची सेवा घडत राहू हे सर्व करण्यासाठी शिवशंकर भगवानांनी आपलं उदंड आयुष्य आरोग्य देवो अशी ज्या ठिकाणी आपल्या उपस्थितांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस महाराजांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहावं अशी आपल्या उपस्थित त्यांच्या वतीनं या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि यानंतर रमेश भाऊ गायकवाड यांना.
या मंदिराच्या प्रांगणामध्ये लाडकी बहीण सोहळा बन्सी महाराज दरवर्षी साजरा करत असतात. यावर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने सगळ्या महिलांना साड्या आणून सोहळा साजरा केला. त्याबद्दल मी बन्सी महाराज व गुंजवाडी गावचे सरपंच आमच्या गावच्या वतीने मी महाराजांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी आज.